नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, खूप साऱ्या जणींची कमेंट येत होती की ताई आम्हाला बेचाळीस साईजची कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग दाखवा म्हणून. तर मी याच्या अगोदर सिरीज संपवलेली आहे, अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत पूर्ण कटोरी ब्लाऊजची मी सिरीज संपवलेली आहे. त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथे तुम्ही जाऊन मेन्शन करू शकतात, पाहू शकतात, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला सोपं जाईल त्यासाठी. आणि काही जणींचा असाही प्रश्न येत होता की ताई आम्हाला बोट नेक ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवा म्हणून. तर साईज त्यांनी अडोतीस, बेचाळीस ह्या ज्या काही साईज आहेत ते त्यांनी विचारलेल्या होत्या. पण मी तुम्हाला आज बोटनेक ब्लाऊजबद्दलचीच माहिती देणार आहे की आपलं जे काही आता प्रत्येकीचं शोल्डर जे आहे ते सेम नसतं, कुणाचं हे शोल्डर कमी असतं, साईजमध्ये जरी कमी असल्यात किंवा परफेक्ट असतात. आता समजा उदाहरण तुम्ही छत्तीस साईज घेतलं, छत्तीस साईजचं तुम्ही शोल्डर, बऱ्याच जणी छत्तीस साईजचे असतात, मग त्यांच्या वेगवेगळ्या बायका आहेत, त्यांचे शोल्डर जे आहेत तर याच्यावर डिपेंड असतं, आपली मान जी आहे याच्यावर डिपेंड असतं, कुणाची मान उंच असते, कुणाची बुटकी असते, त्याच्यावर आपल्याला इथला खांदा जो आहे तो आपला कमी जास्त असू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो बोटनेक ब्लाऊज तुम्हाला कट करायचं असेल किंवा शिवायचं असेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, आपलं जे पूर्ण शोल्डर आहे आता इथे पाहू शकतात, ही जे आपला मोंड्याचा जो भाग असतो इथून तुम्ही सरळमध्ये टेप कुठे ठेवायचा आहे, इथे ठेवायचा आहे. म्हणजे आपला हा हा भाग जो आहे तो इथे आला पाहिजे, हा इथला खोलगा जो आहे तो भाग आपला परफेक्ट आला पाहिजे. तर दोन्ही साईडचं तुम्ही शोल्डर मोजत असताना बऱ्याच जणी काय करतात, आपलं शोल्डर जे आहे कसं मोजायचं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे तुमचा तो डाऊट जे आहे ती सॉल्व्ह होईल. आणि बोटनेक ब्लाऊज कशा पद्धतीने कट करायचं आहे तर त्याचंही तुम्हाला माहिती मिळेल. त्यासाठी टेप या पद्धतीने धरायचा आहे, या पद्धतीने धरल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, अगदी सरळमध्ये, जास्त वाकायचंही नाही, जास्त असंही राहायचं नाही, एकदम नॉर्मलमध्ये उभा राहायचं आहे तुम्हाला. आणि आपला हा जो पॉइंट आहे, इथला जो पॉइंट आहे इथून टेप धरायचा आहे, तर आपल्याला या पॉइंटपर्यंत धरायचा आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हा पॉइंट धरलेला आहे. आता इथं माझं भरत आहे बघा साडेपंधरा, किती भरत आहे साडेपंधरा, म्हणजे आपला हा जास्त जर तुम्ही कमी धरला, आता हे जर तुम्ही पंधरा किंवा साडे चौदाचं धरलं तर हे शोल्डर तुमचं कमी होणार, मग इथं ब्लाऊज तुमचा ओढला जाणार इथं. त्याच्यामुळे काय करायचं आहे आपल्याला साडेपंधरा, साडेपंधराचं निम्म करायचं आहे. टेप आपला साडेपंधरा जिथं आलेला आहे तिथे फोल्ड करायचा आणि त्याचा आपल्याला शोल्डर करायचं म्हणजे हाफ करायचा. हाफ केल्याच्या नंतर आपल्या इथं किती भरले, पावणे आठ. पावणे आठ मधलं सुद्धा आपल्याला हाफ करायचंय. पावणे आठ मधलं हाफ केल्याच्या नंतर किती आले, सव्वा सात. सव्वा सात आलेलं आहे. मग आपल्याला याच्यामध्ये तीन इंचाचं शोल्डर पाहिजे आहे आपल्याला. सव्वा सात मधलं आपल्याला तीन इंचाचं शोल्डर पाहिजे. तर हे पहा, तर आपलं हे सव्वा चार, सव्वा चार पर्यंत आपल्याला काय करायचं आहे, सव्वा चार पर्यंत आपल्याला शोल्डर ठेवायचं आहे आणि चार पर्यंत आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. ही गळा रुंदी कधी घ्यायची आहे, ज्यावेळेस तुम्हाला बोट नेकमध्ये पुढचाही बोट नेक पाहिजे आहे आणि पाठीमागलचाही, म्हणजे असा इथं वरमध्ये असतो. प्रकार तीन चार असतात त्याच्यामध्ये, तर वेगळे वेगळे प्रकार असतात. त्याच्यातला पहिला प्रकार तुम्हाला सांगत आहे की बोट नेकमध्ये तुम्हाला या पद्धतीचा जो आहे कमी एकदम असा इथंही गळ्याला चिटकून असतो, त्याच्यानंतर खालीही असतो. तर त्याच्यानंतर आपल्याला खालचे जे आकार आहेत जास्त चिटकून असेल त्यावेळेस तुम्हाला गळा रुंदी पाच घ्यायची आहे, शोल्डर आपल्याला कमी घ्यायचं आहे. कमीत कमी सव्वा दोन अडीच पर्यंत शोल्डर घ्यायचं आहे आणि बाकीचं राहिलेलं आपल्याला गळा घ्यायचा आहे. तर आता इथे मी चार किंवा सव्वा चार जर टाकला तर आपला हे गळा काय होणार आहे, शोल्डर आपलं इथं राहणार आहे आणि हा आपल्याला असा बोट नेकचा आकार मिळणार आहे. तुम्ही पाच पंधरा असेल तुमचं शोल्डर. आता हे आकार कसे टाकायचे, तर इथून आपण हे पहा अशा रीतीने आपण हे आकार टाकून घेतलेला आहे. समजा हे आपण ब्लाऊजची घडी टाकलेली, हे घडी टाकलेले, मग आपल्याला हे पूर्ण शोल्डर आपल्याला इथं पाहिजे, हे पहा. आणि तसंच आपल्याला मोंडाही जितका आपण शोल्डर टाकलेला आहे तितकाच आपल्याला मोंडाही घ्यायचा आहे. तर आता ही मोंडा घेतल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीने पाठीमागलचा घ्यायचा आहे आपल्याला एक इंच. किती घ्यायचा आहे आपल्याला, एक इंचाचा घ्यायचा आहे आणि पुढचा घ्यायचा आहे अशा रीतीने आपल्याला आतमध्ये घ्यायचा आहे अर्धा इंच. हे पहा, अशा रीतीने आपण हे अर्धा इंच आतमध्ये घेतलेला आहे आणि इथून आपल्याला घ्यायचं आहे पावणे, म्हणजे आपलं हे दोन्हीतलं अंतर अर्धा इंच राहणार आहे. अर्धा इंच राहिल्याच्या नंतर आपल्याला इथला हा जो भाग आहे आपला दोन इंच किंवा तुम्ही दीड इंच घेत असताना ते मार्जिन आपलं आहे तिथं राहत आहे. आपण घडी कशी टाकतात, इथं छातीचा चौथा भाग आपण काय करतात इथं टाकतात. मग आपला छातीचा चौथा भाग आहे इथं तुमचा आठ असेल, आठ आहे तर त्याच्यामध्ये दोन इंच मिळवलं तर काय किती होणार आहे आपले दहाची घडी होणार आहे. दोन इंच मिळवल्याच्या नंतर तुम्ही दीड इंच जर मिळवली तर इथे साडेनऊची घडी होत असते. दोन्हीतला फरक सांगत आहे तुम्हाला, दोन इंचाचा पण आणि दीड इंचाचा पण.
मेन आपला आहे बोट नेक ब्लाऊज गळ्याची कटिंग. आज तुम्हाला हेच म्हणजे बरेच जणी मला तेच तेच बोट नेकचंच विचारित होते, त्याच्यावर म्हटलं की तुमचा हा जो डाऊट आहे तो आज मी सॉल्व्ह करेन. आपण पेपर कटिंग तर अंदाजे कट करत असतात, पण याच्यावर डिपेंड आहे आपल्याला बोट नेक ब्लाऊज असो किंवा स्टँड कॉलर असो, आपल्याला याच्यावर डिपेंड आहे. स्टँड कॉलरमध्ये आपल्याला आहे तेवढं शोल्डर टाकायचं आहे, बोट नेकमध्ये आपण अर्धा पाव इंच कमी करत असता. तर आपल्याला इथे किती घ्यायचं आहे, सव्वा चार, आणि इथून आपण घेणार आहेत चार इंच. पाठीमागलचा गळा घेणार आहेत आपण चार इंच. आणि याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन कोणत्याही करू शकता तुम्ही. इथं घेतलेला आहे दीड इंचाचा, इथं किती घेतलेला आहे आपण दीड इंच, इथं किती घेतलेला आहे आपण सव्वा चार, आणि राहिलेलं तीन इंचाचं आपलं शोल्डर. इथं मोंढा किती घेतलेला आहे आपण सव्वा सात. शोल्डर पूर्ण शोल्डर किती घेतलेला आहे, पूर्ण शोल्डर हे आपण सव्वा सात घेतलेला आहे. तर सव्वा चार आणि तीन बरोबर आपलं सव्वा सात होत असतं. हे म्हणजे आपलं याच्यावर डिपेंड का आहे, तर तुम्हाला बऱ्याच जणींना प्रश्न पडेल की इथं साडेतीन घेतला तर हा आपला भाग जो आहे तो जास्त उतरणार. आता तुम्हाला पाठीमागे पॅक करायचा आहे, ज्यावेळेस तुम्हाला पाठीमागे पॅक करायचं आहे त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, साडेतीनचा गळा रुंदी घ्यायचा आहे. आपल्याला ओपन पुढचीही बाजू डीप नेकमध्ये पाहिजे आहे, पाठीमागूनही डिझाईन करायची आहे तुम्हाला. आता इथं समजा इथं मी आहे असा चारचा घेतला, आपला पाठीमागलचा जेवढा भाग असतो तो ठेवलेला आहे. आपला साधा ब्लाऊज असतो जितका भाग आहे तेवढा ठेवलेला आहे. आणि इथून तुम्ही असा गळ्याचा आकारही हे देऊन घेतलेला आहे. याच्यामध्ये खूप सारे गळ्याचे आकार आहेत, तुम्हाला जे पाहिजे तुम्ही घेऊ शकता. हे घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपण हा गळा किंवा याच्यातला दुसरा गळ्याचे डिझाईन किंवा पुढच्या साईडला आपला पाचचा पुढचा गळा असेल त्यावेळेस आपण काय करत असतात, जितका आता जी काही मी सांगितलेलं आहे सव्वा चार किंवा तीनचं शोल्डर ठेवायचं आहे, कंपल्सरी तीनचं शोल्डर ठेवायचं आहे, राहिलेलं आपल्याला गळा रुंदी घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता बऱ्याच जणींना पाठीमागे पॅक पाहिजे असतं आणि फक्त आपल्याला पुढच्या साईडनं व्ही गळा किंवा छोटासा गळा पाहिजे असतं, असेही भरपूर सारे आहेत. त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, साडेतीनचाच गळा रुंदी ठेवायची आहे. जसं की स्टँड कॉलरला आपण तीनचं ठेवतात, साडेतीन तीनचं ठेवलं साईजनुसार आहे. आता मला मी तीनचं जर ठेवलं तरी बी हे शोल्डर आपलं मोठं राहणार आहे. तर इथं तीनचं ठेवलं की आपल्याला हे शोल्डर किती राहणार आहे, सव्वा चारचं राहणार आहे. मार्जिन सहित शिलाई सहित आपल्याला इकडं किती जाणार आहे शिलाई, अर्धा इंच जात असते. इथं आपल्याला पायपिंग किंवा तुम्हाला जी काही दुमडपट्टी करायची आहे ती इथे तुमचं पाव इंच जात असतं. तर त्याच्यासाठी आपल्याला तीन इंचाचं गळा रुंदी ठेवायचं आहे, राहिलेलं आपल्याला सव्वा चारचं जे काय आहे ती शोल्डर ठेवायचं आहे. तर ही प्रकार आपले वेगळे असतात. तुम्हाला जास्तच बोटनेक म्हणजे बंद, एकदम बंद गळा असतो, पाठीमागूनही बंद, पुढचाही गंद बंद असतो आणि बॅक साईडला पूर्ण बॅकला हुक असतात किंवा फ्रंटला हुक असतात. त्या ब्लाऊजला काय करायचं आहे आपल्याला, आता हे सव्वा सात ठेवलेलं आहे, सव्वा सात ठेवलेलं आहे, इथं फक्त आपल्याला काय करायचं आहे सव्वा दोन म्हणजे दीडचं शोल्डर तयार शोल्डर दीडचं ठेवायचं आहे. अर्धा इंच आपल्याला शिलाईसाठी लागणार आहे, दीडमध्ये अर्धा इंच मिळवलं की किती झाले दोन, आणि पायपिंगसाठी किंवा तुम्हाला पलटण्यासाठी पाव इंच, तर आपल्याला सव्वा दोनचं हे शोल्डर ठेवायचं आहे. मग सव्वा दोनचं शोल्डर ठेवल्याच्या नंतर आणखीन हे राहिलेलं जे आहे, आता इथं तीन मधलं पण आपलं कमी होतं. मग ही प्रकार आहेत. बोटनेक म्हणजे तुम्हाला एकच बोटनेक नाही आहे, म्हणून मग आम्ही ज्या ज्या पद्धतीने सांगतात तुम्हाला ज्या पद्धतीचा शिकायचा आहे त्या पद्धतीचे तीन तीन प्रकार आहेत, याच्यामध्ये तीन चार प्रकार आहेत. तर त्या तीन चार प्रकारामधला पण तुम्हाला मी इथे डाऊट सांगत आहे. आणि मेन म्हणजे तुमचं ब्लाऊज असेल, कस्टमरचं ब्लाऊज असेल, कुणाचंही असो, शोल्डरवरून माप घ्यायचं आहे. अंदाजे तुम्ही पाच घेताल, सहा घेताल, साडेसहा घेताल तर आपला शोल्डरचा जो भाग आहे तो ओढला जातो, असं एकदम कम्फर्टेबल वाटत नाही. त्यासाठी तुम्ही शोल्डर मोजूनच त्याचा हाफ करायचा आहे आणि हाफ केल्याच्या नंतर त्याच्यामधूनही अर्धा इंच मायनस करायचं आहे. हे आहे. तर आपल्याला फुल म्हणजे तुम्हाला पॅक पाठीमागून पाहिजे आहे किंवा स्टँड कॉलरचा आहे, त्याच्यासाठी शोल्डर तुम्हाला मोठं लागतं. आणि याच्यामध्येही बोटनेकमध्ये तुम्हाला कमी शोल्डरचे पण माहिती पाहिजेत आणि जास्त शोल्डरचे पण माहिती पाहिजेत. आणि तुम्हाला आणखीन एक की तीन प्रकार सांगितलेले आहेत का नाही तुम्हाला, ही आता जे सांगितलं आहे आपण ही डिझाईनचा सांगितलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला आता हा सव्वा सातचाच आहे, सव्वा सातचाच आहे, तर त्यावेळेस आपण काय करतात, आता इथं आपण सव्वा दोनचं शोल्डर घेतलेलं आहे आणि हे आहे असं आपण इथं चार घेतलेलं आहे. आणि मग हे गळा जो आहे तो आपण इथून दीड घेतलेला होता अगोदर, कमी म्हणजे पुढच्या साईडला आपल्याला डीप नेकमध्ये काढायचं असेल तर आपण दीडचं घेतलेलं होतं, आता आपल्याला दोनचं घ्यायचंय. आणि दोनचं घेतल्याच्या नंतर आपल्याला हा हे अशा पद्धतीने एकदम बोट नेकमध्ये असा आपल्याला हा आकार मिळत असतो. हाच पार्ट आपण या साईडनेही कट केला की आपल्याला हे दोन्ही पार्टही सेम दिसतात. हे पहा, मग यावेळेस आपण किती घेतलेलं आहे, पाच सव्वा पाचचा आपल्याला हे पूर्ण गळा रुंदी आलेले आहे, म्हणजे तुमचं ब्लाऊज उतरलं नाही पाहिजे त्यासाठी. तर हा झाला आपला दुसरा. आणि आणखीन तिसरा म्हणजे तुम्हाला तेही सांगणार आहे लगेच.
आता आपण मिडियम गळ्याचं सा शोल्डरचं सांगितलं, कमी शोल्डरचं सांगितलं, आता आपण फुल शोल्डरचं सांगणार आहे. आता इथं घेतलेलं आहे सव्वा सातच घेतलेलं आहे आपण, आहे तसंच. आणि इथं घेतलेलं आहे आपण तीन इंचाचं गळा रुंदी. तीन इंचाची गळा रुंदी घेतली की आपल्याला पुढच्या साईडनं पाहिजे साडेपाच किंवा पाच, जी काही आहे तुमची ती घ्यायची आहे. सहा असेल साडेसहा असेल तेवढे आपल्याला, की जेणेकरून हा पाठीमागलचा पोर्शन जे आहे ते आपल्याला डीप नेकमध्ये पाहिजे, म्हणजे बंद, एकदम बंद, फक्त आपल्याला पुढच्या साईडने पाहिजे. पण त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला पाठीमागलचाही ज्यावेळेस तुम्हाला बंद करायचा आहे त्यावेळेस फक्त एक इंच आपल्याला पाठीमागलच्या गळ्यासाठी घ्यायची आहे गळा खोली. स्टँड कॉलरसाठी आपण अर्धा इंच घेत असतात, याच्यासाठी आपण घेणार आहेत फक्त एक इंच आणि पुढचा घेणार आहेत सहा साडेसहा. प्रिन्सवर डिपेंड आहे, तुम्हाला प्रिन्स कट करायचा आहे का कटोरी करायचा आहे का, कोणता फोर टक्सचा कट करायचा आहे याच्यावर डिपेंड आहे. त्यानंतर आपण इथे हे इथं तुम्ही असा पान आकार देऊ शकतात किंवा असा षटकोनी हे आकार देऊ शकतात पुढच्या साईडला, तुमच्यावर डिपेंड आहे. ज्यावेळेस आपण हे कमी गळा घेतलेला आहे आणि शोल्डर आपण जास्त घेतलेला आहे, सव्वा चारचं शोल्डर ठेवलेला आहे, उलट घेतलेला आहे आपण पाहू शकतात. मग आपण या साईडनं गळा रुंदी घेतलेली होती, तर आता आपण शोल्डर घेतलेला आहे सव्वा चारचं. अशा पद्धतीने मोंडा आपला सेम राहिलेला आहे, मोंडा आपला सेम राहिलेला आहे, फक्त आपल्या गळ्यावर चेंज झालेला आहे. मी ज्या ज्या पद्धतीने शिकवत असते ना त्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे, किंवा मी ज्या पद्धतीने ब्लाऊज टीच करत असते ती तुम्हाला पद्धत सांगत आहे. बऱ्याच जणींच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत, पण कटिंगच्या वगैरे स्टिचिंगच्या सेम असतात, फक्त कटिंगच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. ज्याच्यावर ज्याला जसं शिकवलेलं असतं त्या पद्धतीने ते सांगत असतात तुम्हाला. तर तुम्ही इथं प्रिन्स कटचा म्हणजे आपला हा दहावा भाग जो आहे तो प्रिन्स कटला आपण घेत असतात. इथं दोन इंच दीड इंच जी काही आहे ती घेत असतात आणि इथून आपल्याला अशा पद्धतीने हा प्रिन्स कटचा आकार जो आहे तो देऊन घेत असतात. शक्यतो फोर टक्स किंवा प्रिन्स कट याच पद्धतीचे तुम्ही ब्लाऊज स्टिच करत असाल तर कटोरीपेक्षा तुम्ही प्रिन्स कट आणि फोर टक्स हे ब्लाऊज तुम्ही स्टिच करायचे आहेत. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला ही माहिती समजली असेल. आणि जे जेव्हा कधी तुम्हाला छत्तीस साईज, अडोतीस साईज, चाळीस साईज, बेचाळीस साईज याचे आपण कटिंग अंदाजे नाही सांगू शकणार ना, की आपण ज्या ज्या वेळेस मला कस्टमर येतील त्या त्यावेळेस तुमच्यासोबत मी शेअर करेन. इथून मागेही मी कस्टमरचे ब्लाऊज शिवून दिलेले आहेत, तरी पण तुम्हाला मी ज्या ज्या साईजचे कस्टमर येते त्यांचं शोल्डर किती घेतलेलं आहे, त्याच्यामधलं कटिंग कसं करायचं काय हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला, I hope मैत्रिणींनो तुमचंही शोल्डर तसा असू शकतो, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्या त्या व्हिडिओमधून मदत मिळेल. तर आपले व्हिडिओ कंटिन्यू एक दोन दिवसाला असं वगैरे येत आहेत, तर टायमिंग भेटत नाही आहे शूट करायला त्याच्यामुळे. तर दुपारी आपले दोन अडीच वारे वाजेपर्यंत व्हिडिओ अपलोड होतील. सकाळी लवकर अपलोड करायचा प्रयत्न करते पण होतच नाही आहे, कामातून वेळ भेटत नाही शूट करायचा, एडिट करायचं आणि अपलोड करायचं. बाकीचे कस्टमरचे कामे असतात, पेपर कटिंगचे कामे असतात, भरपूर सारे कामं असतात त्याच्यामुळे. तर वेळच्या वेळेला तुम्ही वाट पाहत असतात त्याबद्दल सॉरी बरं का, टायमिंगला आपले व्हिडिओ येत नाहीत त्याबद्दल. तर मी प्रयत्न करतच राहीन की टायमिंग टू टायमिंग दोन ते अडीचपर्यंत आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलाच पाहिजे. त्याचा फक्त टायमिंग तो आपला दोन ते अडीचपर्यंत राहणार आहे. प्रत्येक वेळेस टायमिंग सांगते आणि व्हिडिओ त्या टायमाला येतच नाही, काही ना काही प्रॉब्लेम येत राहतात. तर तुम्हाला ही माहिती समजली असेल तर नक्की कमेंटद्वारे सांगू शकतात किंवा तुम्हाला आणखीन काही प्रश्न विचारायचे असतील तर ते पण तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. जसं की त्या ताईंचे प्रश्न होतात बोटनेक ब्लाऊजची कटिंग दाखवा म्हणून, तर त्यांच्या प्रश्नांवर मी व्हिडिओ बनवलेला आहे. तसंच तुमचेही प्रश्न असू शकतात. आता डीपनेकमध्ये पण गळ्याची उंची असेल त्यावेळेस शोल्डर मोंडा किती घ्यायचा असाही एका ताईंचा प्रश्न आहे, तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करेन. तर चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.